ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
पंढरपूर शहर पोलीस स्टेशन येथे पंढरपूर शहर काँग्रेस कमिटीच्या वतीनं आमदार संजय गायकवाड यांच्यावर कारवाई करण्यासाठी व त्यांचा निषेध व्यक्त करण्यासाठी पंढरपूर काँग्रेस कमिटीच्या वतीनं पंढरपूर शहर पोलीस स्टेशन येथे कारवाई करण्याचे पत्र पोलीस निरीक्षक घोडके साहेब यांना पंढरपूर काँग्रेस कमिटीच्या वतीनं शहराध्यक्ष अमर सूर्यवंशी यांनी दिले व संजय गायकवाड यांचा निषेध व्यक्त करण्यात आलाय. याप्रसंगी काँग्रेसचे जिल्हा उपाध्यक्ष नागेश गंगेकर, जिल्हा सरचिटणीस राजाभाऊ उराडे, किसान काँग्रेसचे राहुल पाटील, जिल्हा चिटणीस पांडुरंग डांगे, वरिष्ठ उपाध्यक्ष नागेश आदटराव, युवक शहराध्यक्ष संदीप शिंदे, सेवादल अध्यक्ष गणेश माने, वरिष्ठ उपाध्यक्ष सागर कदम, अल्पसंख्याक सेल अध्यक्ष अशफाक सय्यद, युवक विधानसभा अध्यक्ष सोमनाथ आरे, सोशल मीडिया अध्यक्ष महेश आदटराव, ज्येष्ठ नेते मामा फलटणकर, शिवाजी धोत्रे, समाजसेवक काकडे, पांडुरंग इरकल, चंद्रकांत देशमुख, बबलू रत्नपारखी, शिवकुमार बावलेकर, एकनाथ माने, तेजस अभंग, मारुती धोत्रे इत्यादी सर्व कार्यकर्ते उपस्थित होते.
लोकशाहीला मारक असणाऱ्या भाजप सरकार, लोकशाहीला मारक असणाऱ्या भाजप सरकारच्या या अशा आमदारांच्या निषेधार्थ आज आम्ही इथं पंढरपूर शहर पोलीस स्टेशनला आलो होतो. आज मान्य विरोधी पक्षनेते, लोकसभेचे विरोधी पक्षनेते राहुलजी गांधी यांची जीप छाटण्यासाठी 11 लाखाचं बक्षीस ठेवण्याची घोषणा करणारे आमदार संजय गायकवाड यांच्यावर त्वरित कारवाई झाली पाहिजे, त्यांच्यावर FIR दाखल झाला पाहिजे. अशा लोकांमुळे लोकशाहीला मारक असे प्रवृत्ती आहेत. या लोकशाहीला मारक प्रवृत्तींना विरोध हा झालाच पाहिजे. सर्वसामान्य जनता यावर गप्प बसणार नाही व याच्यावर आमदार संजय गायकवाड यांच्यावर योग्य ती कारवाई होऊन गुन्हे दाखल न झाल्यास यापुढे काँग्रेस पक्षातर्फे आम्ही पंढरपुरातून तीव्र आंदोलन छेडू.
देशाचे विरोधी पक्षनेते राहुल गांधी हे ज्या ज्या टायमावर जनतेच्या भावना उपस्थित करतात त्या त्या टायमाला सत्तारूढ पार्टीला ते टोचलं जातं. परंतु लोकशाहीमध्ये बोलायचा अधिकार आहे, परंतु या शिंदेशाहीच्या सरकारमध्ये त्यांचे मंत्री, त्यांचे आमदार दुसऱ्या पक्षाच्या उमेदवाराला किंवा दुसऱ्या पक्षाच्या नेत्याला ठार मारणे, त्यांचे जीभ छाटणे ही कितपत लोकशाही? आम्ही सर्व काँग्रेसजन आज त्यांचा पुतळा जाळणार होतो, त्यांना आम्ही चपल्यानं मारणार होतो, परंतु आज गणेश उत्सव आहे, गणेशचं विसर्जन आहे. आम्ही या सगळ्या गोष्टीचं भान ठेवून रीतसर आम्ही शहर पोलीस स्टेशनला निवेदन दिलेलं आहे आणि त्यांना सांगितले की या हरामखोर सरकारला, या हरामखोर आमदारावर त्वरित कारवाई करण्यात यावी, त्याला बेड्या घालण्यात यावे, अन्यथा या गणेशोत्सव झाल्यानंतर आम्ही सर्व काँग्रेसजन रस्त्यावर उतरून या शिंदे सरकारच्या आमदाराच्या विरोधात तीव्र आंदोलन सोडू. जय हिंद, जय Maharashtra.